श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी यांच्या वयाच्या 58व्या वर्षी गुरुवारी मध्यरात्री अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर सोलापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी यांचा जन्म सद्गुरू श्री बसवारूढ महास्वामी व माता बंगारम्मा यांच्या पोटी 28 नोव्हेंबर 1938 रोजी जत तालुक्यातील सिंदूर गावात झाला. वयाच्या 12व्या वर्षी दीक्षा घेऊन तसेच वयाच्या 14व्या वर्षी विचार चंद्रोदय हा ग्रंथ श्रवण करून त्यांनी अवघ्या 15व्या वर्षी वृत्ती प्रभाकर हा ग्रंथ ऐकला. वेद, उपनिषद, निजगुणांचे षडशास्त्र, न्यायघटित, निश्चदासांचे साहित्य, नीतिशास्त्र अशा अनेक ग्रंथांचे अध्ययन आणि चिंतन करून आप्पाजी यांनी आयुष्यभर लाखो भक्तांना आध्यात्मिक मार्गात प्रबोधनाचे कार्य केले. अनेक कुटुंबांना त्यांचा आध्यात्मिक व पारमार्थिक आधार होता. 1974 साली विमानतळाच्या मागे कस्तुरबा नगरात श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाची स्थापना, श्री राजेश्वरी देवीचे मंदिर, भक्तनिवास, अन्नछत्राचीही उभारणी त्यांनी केली. तसेच सर्व जातीतील मुलांसाठी वेद अध्ययन गुरुकुलाची स्थापनाही आप्पाजी यांनी केली. आप्पाजी या नावाने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि राजस्थानात त्यांच्या संख्येने शिष्य परिवार आहे. महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी, आंध्र प्रदेशचे माजी मंत्री जी जयराम, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठाचे साधक भक्त आहेत. श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी यांच्या निधनाची वार्ता समजताच भक्तवर्गांमध्ये शोककळा पसरली. त्यांचे पार्थिव गुरुवारी दिवसभर सोलापूरच्या विमानतळाच्या मागील श्री श्री बसवारूढ मठात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. दुपारी समाधीची विधी झाली. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी सहकार मंत्री.